हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त असे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण, जिरं, सुकं खोबरं आणि कोथिंबीर आणि कांदा. आणि मी बनवणार आहे तव्यामध्ये सुंदर असं वांग्याचं कालवण. आणि त्याच्यामध्ये आपण वापरणार आहे आपला घरचा मसाला. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही टाका. सगळ्यात प्रथम मी तवा गरम केलेला होता, म्हणजे भाकरी त्याच्यात झालेले. आता हे बघा मस्त असं कढीपत्ता त्या तेलामध्ये टाकलं, तव्यामध्येच ही वांगी करणार आहे. आणि थोडंसं मी लसूण टाकलेलं आहे फोडणीला, ते या पद्धतीने टाकायचं आहे. आणि झटपट रेसिपी आहे, कारण गरम तव्यावर जो मसाला तुम्हाला दाखवला तो मिक्सरला वाटला आणि कांदा वगैरे सगळं मिक्स करून कापून टाकला त्या मसाल्यामध्ये. आणि असं सगळा मसाला एकत्र करून मी वांगी जरा भाजून घेतली ह्या पद्धतीने. हे बघा ह्या पद्धतीने सगळे आणि एकसारखे सगळीकडे चारी बाजूने भाजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी वगैरे ओतू शकता, थ जर होत असेल तर गरम पाणी शक्यतो होतं, आणि थंड जरी ओतलं तरी काही नाही, पण शक्यतो असेल तर गरम पाण्याने थोडी चवीचा फरक पडतो. तर ह्या पद्धतीने आता आपण हे वांग्याचं का कालवण करणार आहे. मसाला सगळा भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि मला रस्सा हवा आहे, कारण भाकरीबरोबर आमच्याकडे चुरून खातात आणि त्या शेंगदाण्याचा जो रस्सा जो होतो आणि वांगी त्याचा फ्लेवर एक वेगळा होतो, टेस्टी होतो. तर ह्या पद्धतीने बघा मस्त असं मी पाणी आता ओतलेलं आहे. मस्त अशी उकळ आले की त्याच्यामध्ये मी हे बघा ह्या पद्धतीने मस्त साईडला तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि हे भाकरीबरोबर खायला एकदम एक नंबर. आणि या पद्धतीने तुम्ही झटपट असं बनवू शकता. व्हिडिओ शॉर्ट आहे, पण ह्या पद्धतीने तुम्ही रस्सा बनवा, खरंच तुम्हाला आवडेल. आणि त्याच्याबरोबर भाकरी खावा चुरून, खूप छान होईल. अजून एक थोडासा कड देऊया आपण, एक जीव झाला की लगेचच आपण खायला घेणार आहे. आणि ते पण मी घेणार आहे कशाबरोबर, तर भाकरीबरोबर. मस्त गरमागरम आपली भाकरी झालेलीच आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण हे ह्या पद्धतीने बघा चारी बाजूने तेल जे सुटले ना त्याची चव पण अप्रतिम झालेली आहे. खूप सुंदर असं हे कालवण झालेलं आहे. आणि आता आपण आता स सर्विंग सर्विंग म्हटलं तर म्हणजे आपण साधं आपण ताटामध्ये घेणार आहे. काही सर्विंग बाऊल वगैरे असं थोडंसं घेणार दाखवायला तुम्हाला, पण शक्यतो हे ताटामध्ये खाल्लं जातं आणि भाकरी चुरून खाल्ली जाते. मग आता छोटंसं असं आपण वाटीमध्ये ठेवणार आहे भाकरी वगैरे असं त्या पद्धतीने मी दाखवते. पण जर आपल्याला खायचंच असेल तर त्यावेळी आपण बरोबर असं ताटातच घ्यायचं आहे आणि भाकरी चुरून खायचं आहे. तर ह्या पद्धतीने असं झटपट असं हे कालवण झालेलं आहे. तर चला आता आपण जेवायला घेऊया. तर ह्या पद्धतीने बघा, नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. हे रस्सा आता आपला झालेला आहे, खूप छान असा रस्सा झालेला आहे. कारण मी सारखे हलवून दाखवते, कारण तो बाजूचा जो तरंग आहे तेलाचा खूप मस्त झालेला आहे आणि तव्यामध्ये एवढा सुंदर रस्सा होतो, अप्रतिम झालेला आहे हे. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर या पद्धतीने बघा आता आपण छान असं आता हे बघा एक जीव किती सुंदर झालेला आहे, गरमागरम भाकरीबरोबर किती सुंदर लागेल हे. तर नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा आणि खूप कमी याच्यामध्ये ते आहे, जास्त काही लक्षात न राहण्यासारखे असे काहीही मसाले नाही. घरचा मसाला जे तुमच्याकडे असेल ते टाका. आणि आता मी गॅस बंद करते आणि हे बघा मस्त तव्यातलं हे वांग्याचं कालवण झालेलं आहे. नक्की एकदा बनवून बघा, कलर बघू शकता तुम्ही अशा तव्यामध्ये, भाकरीच्या तव्यामध्ये. आणि हा तवा म्हणजे कसला तवा आहे, बिडाचा तवा आहे. त्या बिडाच्या तव्यामध्ये पूर्वी असे तवा गरम आहे तर त्याच्यामध्ये सुके बोंबीलचं वगैरे करतात किंवा बोंबलाचं कालवण करतात, सुक्या बोंबलाचं. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण एकदा बनवून बघा आणि अप्रतिम चव झालेली आहे. आणि तुम्हाला मी आता हे एकजीव झालेलं तेही तुम्हाला दाखवते. तर ह्या पद्ध पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघा, खूप सुंदर झालेलं, खूप सुंदर. आणि आता मी काय घेतलं, मी तुम्हाला बोलले की पुन्हा मी वाटी बाजूला घेणार आहे आणि ह्या ताटात मनसोक्त असं आपल्या देशी पद्धतीने भाकरी चुरून खाणार आहे. काही त्याच्यामध्ये लाजायचं नाही, आपल्याला जसं हवं तसं आपण पूर्वीपासून ह्या पद्धतीने खाल्लेलं आहे. त्याला भाकरी बुडवूनच खायची असं नाही, तर ह्याच्यामध्ये भाकरी मस्त अशी चुरायची आणि खायचं. हे आमच्या साईडला असे भरपूर करतात आणि शक्यतो हे शेतावर सुद्धा अशा पद्धतीने आमच्याकडे बनतात. तर हे बघा खूप सुंदर झालेलं आहे, तुम्हाला रस्स्याचा कलरसुद्धा दाखवते. दोन भाकरी केलेले आहेत आणि थोडा कांदा ठेवला आहे बाजूला. आता हे सगळं बाजूला घेणार आणि मस्त ती भाकरी चुरून खाणार. तर नक्की तुम्ही अशा ह्या पद्धतीने बनवा आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं खायचं तसं खाऊ शकता. मी तर बाबा चुरून खाणार आहे, तुम्हाला जसं हवं तसं खा, पण चुरून खाल्ल्यामुळे एकदम असं पोट गच्च भरून जातं, खाल्ल्याचं.